तुम्हाला निवडणूक आयोगाचं जे काही कार्यक्रम त्यांनी दिलेले आहेत ज्या खूप शंकेला जागा आहेत जा तर म्हणजे कार्यक्रमच ज्या पत्तीनं दिला तो अत्यंत चुकीच्या पद्धतीनं दिलेले आहे आता सर्वोच्च न्यायालय ज्यावेळेस आप म्हणजे पुढं एकवीस जानेवारीला त्यांनी हेअरिंग ठेवलं परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या जा पत्तीनं जाऊ नका आरक्षणाच्या बाबतीत हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे असं असताना सुद्धा निवडणूक आयोग कसा वागतोय हे खूप काळजीची गोष्ट आहे तुम्ही अचानक निवडणुका रद्द करणार अचानक निवडणुका रद्द करणार किंवा निवडणुका पुढे ढकलणार या सगळ्याचा परिणाम त्या जनतेवर काय होतो पक्ष कोणताही असो त्या जनतेवर काय परिणाम होतो ते उमेदवार असतील त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे पुढं पुन्हा वीस दिवस त्यांनी आता परत हा निवडणुकीचा कार्यक्रम आतापर्यंत ते राबवत आले हो कष्ट करत आले त्यांना पुन्हा वीस दिवसाचा कार्यक्रम तुम्ही पुढे दिलेला आहे त्याचा परिणाम काय याची जबाबदारी कोण घेणार मग त्या सुप्रीम कोर्टच्या निर्णयाला अधीन राहून निवडणुका घ्या त्याच्यात जर त्रास झाला तर याची जबाबदारी कोणावर आता या वीस दिवसाची जबाबदारी कोणावर तुम्ही कार्यक्रम आखताना चुका तुमच्या आहेत निवडणूक आयोगाच्या गा त्याच त्याच मात्र प्रायश्चित मात्र जनता जनतेने का भोगावं खरं म्हणजे मला असं वाटतं की यामध्ये खूप राजकीय हस्तक्षेप होत असतो अनेक निवडणूक आयोगाच्या कार्यक्रम आखण्यामध्ये राजकारण्याला पाहिजे सत्ताधाऱ्यांना पाहिजे तशा प्रकारचा कार्यक्रम आखण्याचा प्रयत्न होत असतो आणि त्याचा परिणाम जसा निरोगी व्यवस्था असली पाहिजे ही निवडणूक आयोगाची ती राहिलेली नाही आणि म्हणून असे हे सगळ्या गोष्टी घडत असताना मला दिसतायत याला कोणाला तरी जबाबदार धरलं पाहिजे आणि त्या जबाबदाराला शिक्षा केली पाहिजे जनते फक्त जनतेला शिक्षा नको जबाबदार असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे निवडणूक आयोगाचा कारभार बिलकुल ठीक नाही हे तर आम्ही कायम सांगतो आहोत आणि याला कारण सुद्धा निवडणूक आयोग जे आहे त्याच्यावर राजकीय हस्तक्षेप सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हा खूप वाढलेला आहे अनेक सत्ताधारी आता त्यांची संख्या ज्या जास्त प्रत्येक जण काहीतरी सूचना करत असेल निवडणूक आयोग त्या पद्धतीने आखणी निक असेल तर ते चुकीचं होत आहे आणि त्याची शिक्षा मात्र जनता बघते आहे ज्यांचे निवडणूक वीस दिवस पुढे गेली आता त्याची जबाबदारी कोणावर आहे किती त्रास होणार त्या नगराध्यक्षाच्या निवडणुका वीस दिवस ज्यांच्या पुढे गेल्या पाच नगराध्यक्षच्या निवडणुका पुढे गेल्या नगर जिल्ह्यामध्ये आता मला सांगा ते निवडणूक होणार कशी नगरसेवकांची तो नेतृत्व असतं ते त्या नेतृत्वाखाली ती निवडणूक होत असते हे सगळं चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे एवढंच नाही तर सर्वोच्च न्यायालयामध्ये जे काही आरक्षणाच्या बाबतीतलं निर्णय पुढे होऊ घातलेले आहेत याचा अभ्यास नको करायला यांच्या काही संदग्धता असेल दोन सुप्रीम कोर्टच्या दोन निर्णयामध्ये तर पुन्हा एकदा मेन्शन करून उपस्थित करून क्लिअरिटी करून घ्यायला पाहिजे तुम्ही लोकांना त्रास होतो ना याचा शेवटी जबाबदार हे सगळे आहे निवडणूक आयोग पण त्रास मात्र जनतेला होतोय त्या कार्यकर्त्यांना होतोय कोणत्या पक्षाचा असो त्याला होतोय याला कोणाला तरी जबाबदार धरून त्याला कोणतरी शिक्षा झाली तर पुढे शिस्त बसेल यापूर्वी देखील न्यायालयीन लढाई लढायला होत होत्या निवडणुकांच्या बाबतीत मात्र निवडणूक रद्द होत नव्हती मात्र हा प्रकार तुम्ही सुद्धा तुमच्या राजकारणात पहिल्यांदा पाहिजे इतका गोंधळ प्रथम पाहतोय पूर्वीचे निवडणूक आयोग होते ना ते असे होते की ते स्वतंत्र असायचे स्वायत्त असायचे निर्णयाचा अधिकार त्यांना असायचा कोणचा हस्तक्षेप नसायचा सत्ताधारी सुद्धा निवडणूक आयोगाला घाबरत असायचा आता अलीकडं केंद्रापासून तर राज्यापर्यंत सगळं निवडणूक आयोग हे सत्तेचे प्रमाणे चालतात सत्ता म्हणेल तशी चालतात सत्तेवरच्या लोकांचं ऐकतात त्यातून हा गोंधळाची अवस्था जास्त झाली असं माझं मत आहे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव